अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना माहित आहे 14 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. त्यानिमित्त प्रत्येकाच्या घरोघरी आता पारायण बसणार आहेत किंवा केंद्रामध्ये भरपूर आपले ताई दादा असे देखील आहेत, ते पारायणासाठी आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये सामूहिक सेवेमध्ये सहभागी होणार आहेत, म्हणजे सामूहिक पारायण ते करणार आहेत. आणि ज्यांना खरंच संधी मिळते, मी दरवेळेस सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की ज्यांना खरंच संधी मिळते सामूहिक पारणाची, ते अतिशय भाग्यवंत व भाग्यशाली आहेत व त्यांनी आवर्जून या संधीचं सोनं करावं, सामूहिक पारणामध्ये त्यांनी सहभागी व्हायचंच आहे. त्याच पद्धतीने बघा, आज आपण पाहणार आहोत ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची खूप इच्छा आहे, खूप तळमळ आहे हो, पण त्यांना काही कारणास्तव गुरुचरित्राचं पारायण करता येत नाहीये आणि त्यांच्या मनात कुठेतरी ही खंत आहे की माझी एवढी इच्छा असून काही कारणास्तव, मग कारण कोणतंही असो, प्रत्येकाच्या जीवनातल्या अडचणी सगळ्या वेगळ्याच आहेत, त्यामुळे एवढी इच्छा असून देखील मला गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही. त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. ज्यांना ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येणार नाही त्यांनी आवर्जून ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे, दत्त महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. आणि ती सेवा कोणती आहे आणि ज्या घरामध्ये या अध्यायाचं पठण केलं जातं, या एका अध्यायाचं पठण केलं जातं, त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. साक्षात दत्त महाराज देखील प्रसन्न होतात. गुरुचरित्राचं पारायण केलेल्याचं देखील तुम्हाला फळ आवर्जून मिळणार आहे या 1 ते 2 अध्यायांच्यामुळे. आणि तुम्हाला समजलंच असेल मी कोणत्या अध्यायांविषयी बोलत आहे, तर गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय आज आपण माहिती पाहणार आहोत. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येणार नाही त्या सगळ्यांनी गुरुचरित्रातील 14वा अध्याय व 18वा अध्यायाचे पठण करायचे आहे, कारण हे 2 अध्याय गुरुचरित्रातील मेरुमणी मानले जातात. तुम्हाला देखील माहित आहे गुरुचरित्र हा 5वा वेद मानलेला आहे व गुरुचरित्रातील हे 2 अध्याय गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो. का? कारण या अध्यायाचं महत्व देखील तसंच आहे. बघा, कधी कधी आपण इतके मेहनत घेतो आपल्या जीवनामध्ये, इतके स्ट्रगल करतो, म्हणजे एखादं संकट असं असतं ना की त्या संकटातून बाहेर पडलो. समजा आता आपण एक खड्डा खणलेला आहे आणि त्या खड्ड्यात पडलो, आपण चालता चालता त्या खड्ड्यामध्ये पडलो, म्हणजे एखादा आपत्कालीन आपल्यावरती संकट आलेलं आहे आणि त्या खड्ड्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. खूप प्रयत्न केला, खूप कष्ट केले, खूप स्ट्रगल केला जीवनामध्ये, कुठेतरी त्या खड्ड्यातून बाहेर पडण्याची संधी आपल्याला मिळालेली असते आणि त्या खड्ड्यातून आपण बाहेर येतो सुद्धा, पण तोच खड्डा अजून खोलवर जातो व अजून आपण त्या खोलवर खड्ड्यामध्ये पडतो. म्हणजे ही संकट अशी असतात, वाऱ्यासारखी येतात आणि वाऱ्यासारखी जातात देखील, पण ती कधी जातील माहित नाही, पण वाऱ्यासारखी लवकरात लवकर आपल्या मागे येत असतात आणि आपल्याला कधी त्या एवढ्या मोठ्या खोल खड्ड्यामध्ये पाडतात ते आपल्याला समजत नाही. आणि अशा वेळेस सगळेजण निराश होऊन बसलेले असतात व कुठेतरी जीवनाला त्रासलेले, कुठेतरी आता माझं म्हणजे जीवन व्यर्थ आहे, मला जगण्याची उमेद त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी किंवा जगण्याची नवीन उमेदच त्यांच्या जगण्याची उमेदच त्यांच्यामध्ये राहत नाही, असं देखील होतं. कारण इतकी मोठी आर्थिक परिस्थिती आपल्यावर ओढावत असते, मग ते कोणत्या रूपात येईल माहित नाही.
आर्थिक संकट म्हणले की पैशाचेच असतात असं नाही, भरपूर असतात आर्थिक अडचणी. आणि त्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, आपत्कालीन संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपल्या घरात जर 14व्या अध्यायाचं पठण करायला सुरुवात केली एखाद्या व्यक्तीने, बघा एक व्यक्ती जरी घरामध्ये महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करत असेल तर संपूर्ण घर त्या सेवेतून तारून जात असतं. संपूर्ण घराला, संपूर्ण घरातील व्यक्तींना त्याचं फळ मिळत असतं. आणि एका अध्यायामुळे या तुम्हाला या आपत्कालीन संकटातून, या आर्थिक अडचणीतून किंवा त्या खोल खड्ड्यातून तुम्हाला बाहेर महाराज स्वतः काढत असतात. एवढं लक्षात ठेवा. तुम्ही जरी महाराजांचं तुमच्या हातून बोट सुटलं असेल तर महाराज तुमचं बोट कधीच सोडत नाही, एवढं लक्षात घ्या. तुम्हाला ते हात धरून खेचून वर काढतील, पण मनोभावे शुद्ध अंतकरणापासून तुम्हाला ही सेवा करायला हवी. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र का सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला खरंच गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा होती, खूप तळमळ होती मनात, पण करू शकला नाही तर निराश होऊ नका. तुम्ही गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्यायाचे पठण करा. आता 14वा अध्यायाचं तुम्हाला मी माहिती सांगितली. आता 14वा अध्यायाचं पठण करायचं म्हणजे गुरुचरित्र हा ग्रंथ वापरायचा किंवा हाताळायचा का, तर नाही. तुम्हाला त्या संबंधित बघा, आता ही 18व्या अध्यायाची पोथी आहे. अशी ही तुम्हाला छोटीशी पोथी जिथे पुस्तकांचा भंडार आहे किंवा पूजा साहित्याचे पुस्तकं जिथे कुठे मिळतात, पूजा साहित्याचा भंडार जो आहे, पुस्तकाचा भंडार जो आहे, तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल किंवा तुमच्या जवळपासच्या केंद्रात, जवळपासच्या मठामध्ये देखील तुम्हाला हे पुस्तक उपलब्ध होऊन जाईल. आता हे 18व्या अध्यायाची पोथी आहे, 14व्या अध्यायाची आहे, खूप जुनी झालेली आहे, तुम्हाला समजणार नाही, त्याचा मुख्य पृष्ठच नाहीये, त्यामुळे तुम्हाला मी 18व्या अध्यायाची पोथी दाखवते. आता एवढी छोटी पोथी आहे, तुम्हाला ही आता ही 15 रुपयाची पोथी आहे, म्हणजे 2 पोथी तुम्ही 30 रुपयेपर्यंत तुमचा खर्च जाईल जास्तीत जास्त. 18वा अध्याय व 14वा अध्याय अशी वेगवेगळी पोथी असते किंवा मिक्स एकत्र दोन्ही अध्याय असतात, ती जरी घेतली पोथी तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 14वा अध्यायाचे पठण करायचे आहे. बघा, जसं की मी सांगितलं, ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं किंवा महाराजांची सेवा केली जाते त्या घरात एका व्यक्तीच्या सेवेने सगळं घर तारून जातं. त्यामुळे सगळ्यांनी ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगते बघा. 14वा अध्याय हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करणारा आहे. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता व संरक्षण होते. हा अध्याय क्रूर यवनाश शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केलेले आहे व सायंदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. बघा, या अध्यायाचे पठण केल्यामुळे तुमच्या जीवनातील सगळ्या संकटांचा नाश होणार आहे. आपत्कालीन संकटातून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकता. अशा पद्धतीचा हा अध्याय आहे, इतकं त्याला महत्व आहे. त्याच प्रकारे बघा, एखाद्याची मानसिक स्थिती बिघडलेली असते या आर्थिक संकटांना तोंड देता देता, तर तुम्हाला मनशांती त्याचप्रमाणे समाधान देखील या 14व्या अध्यायाच्या पठणामुळे मिळणार आहे व भक्ती आणि आध्यात्मिक तुमची प्रगती होणार आहे. इतकं सुंदर महत्व या अध्यायाचं सांगितलेलं आहे. तर हा अध्याय का वाचू नये? बघा, भरपूर आपल्या ताई आणि जास्त पुरुष वर्गाने जर अध्याय वाचला ना त्याचं अगणित असं फळ मिळतं. महिलांनी वाचल्यावर मिळत नाही असं नाही, पण पुरुषांनी वाचल्यावर नक्कीच मिळतं. त्यामुळे आवर्जून तुम्ही जर करता पुरुष जर घरातला वाचत असेल तर आवर्जून वाचा किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने या अध्यायाचं पठण करायला सुरुवात करा. या सेवा तुम्ही आता गुरुचरित्राचं पारायण करायला तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही आजपासून जरी सेवा करायला सुरुवात केली तरी चालेल. तुम्ही संकल्प घेऊन सुरुवात करणार असाल तरी चालेल. तुम्ही बघा 21 दिवसांचा संकल्प घ्या, 51 दिवसाचा घ्या, 40 दिवसाचा घ्या, 1 महिन्याचा घ्या, 3 महिन्याचा घ्या किंवा दत्त जयंतीपर्यंत मला वाचून बघायचं आहे, मला काय याचा फरक पडतो का, याचा काय अनुभव येतो का, तरी देखील तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला 14वा अध्याय वाचायचा आहे. आता 14वा अध्याय झालाच, पण आपल्याला 18वा अध्यायाचं देखील तुम्हाला महत्व सांगायचं म्हटलं तर 18वा अध्याय बघा. आता हे 18वा अध्यायाची पोथी आहे, जसं की मी तुम्हाला दाखवलं. याच्या पहिल्याच पानावरती तुम्हाला सांगितलेलं आहे की हा अध्याय आपण का वाचायचा आहे. बघा इथेच दिलेलं आहे का वाचायचा आहे. बघा, दुःख आणि दरिद्री म्हणजे आपण आर्थिक परिस्थितीला तोंड देता देता दरिद्रीला देखील सामोरे जात असतो. कर्जबाजारी, दुःख याच्या यातना आपल्याला असहनीय असतात आणि जो कुटुंब प्रमुख असतो आणि घरातल्या व्यक्तींना देखील कळत असतं की याच्या मागे त्रास आहे, म्हणजे या कर्जातून आपण बाहेर कधी पडू. आपण त्यांना दोष देत असतो, पण तो व्यक्ती कोणत्या दुःखातून जात आहे, सध्या कोणत्या परिस्थितीतून जात आहे, कोणत्या मानसिक स्थितीतून जात आहे याची कल्पना देखील ते लोक करू शकत नाही. आणि तो व्यक्ती, जो व्यक्ती हे सगळं प्रमुख व्यक्ती, मुख्य व्यक्ती आपल्या घरातील जो आहे कर्ता पुरुष, त्यालाच समजू शकतं. त्यामुळे तुम्ही जर खरंच तुमच्या घरात असे प्रॉब्लेम सुरू असतील तर तुम्ही आवर्जून या दोन्ही अध्यायांचं पठण करा आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा. तुम्हाला नाही अनुभव आला आणि तुम्ही कंटिन्यू तुमच्या जीवनामध्ये हे पुस्तक नंतर आवर्जून वाचणार म्हणजे वाचणारच. बघा, दुःख दरिद्री यांचे निरसन होऊन भरभराटी व्हावी, म्हणजे कर्जातून मुक्तता व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी. लक्ष्मी देखील चंचल असते, तुम्हाला माहित आहे. लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही. आता आली तर वाऱ्यासारखी कधी आपल्या घरातून निघून जाते आपल्याला देखील कळत नाही. तिला चार पायवाटा आपल्या घरामध्ये पाऊल टाकते की नाही तोपर्यंत तिला चार पायवाटा फुटतात व वेगवेगळ्या दिशेने ती आपापल्या निघून जाते. त्यामुळे लक्ष्मी घरामध्ये अखंड राहण्यासाठी लक्ष्मी नांदावी. नोकरी धंद्यात उत्कर्ष व्हावा. नोकरी धंद्यात देखील आपल्याला खूप आपली बघा इतकं स्ट्रगल करून आपल्याला त्याच्यात आपल्या मागून आलेले पुढे प्रमोशन घेऊन जातात. आपल्याला नोकरी मिळत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही किंवा मनासारखा पेमेंट मिळत नाही, पगार मिळत नाही, तरी देखील तुम्ही या अध्यायाचं पठण करू शकता. सर्व कश अभिवृद्धी व भाग्योदय व्हावा यासाठी अत्यंत प्रभावी व उपयुक्त अशी दत्तोपासना आहे.
दत्त उपासना आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या 18व्या अध्यायाचं जरी पठण केलं तरी देखील चालणार आहे. म्हणजे आपत्कालीन संकटातून बाहेर पडण्यासाठी, कुठेतरी आपली प्रगती व्हावी यासाठी तुम्ही 14व्या अध्यायाचं पठण करायचं आहे व कर्जातून, दुःखातून, अडचणीतून त्याच प्रकारे नोकरी धंद्यात लागावा यासाठी तुम्ही दोन्ही अध्यायाचं एकत्रित जर पठण केलं तर त्याचे अगणित असे तुम्हाला अनुभव अनुभवायला मिळणार आहेत. आता थोडक्यात याची माहिती सांगायची म्हटलं तर तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगते, म्हणजे हे चरित्र कशावरती आहे व कोणा संबंधित दिलेलं आहे. बघा, गुरुचरित्रातील 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावर कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मी व लक्ष्मीची अवकृपा असणे या सगळ्या व्याधी नाहीशा करतो. त्यामुळे या 18व्या अध्यायाचं देखील तितकंच महत्व आहे. 18व्या अध्यायाचं महत्व म्हणजे बघा, हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. हा अध्याय कोणाबाबत आहे बघा, गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वतीचे चरित्र सांगणारा हा अध्याय आहे. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होते, संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती देखील होते, व्यापारात वृद्धी होते, आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्र ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केलेले आहे आणि याचे आपल्याला फायदे काय होतात. आता हे चरित्र कोणाबाबतीत आहे तुम्हाला समजलं, पण याचे फायदे काय होतात, यामुळे आपल्याला संपत्तीचा लाभ होतो आणि दरिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते, कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती आपली सुधारते व व्यापारात वृद्धी होते. त्यामुळे या अध्यायाचं महत्व तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय जो गुरुचरित्राचा मेरुमणी आहे याचं जर पठण शुद्ध अंतःकरणापासून केलं, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे जरी गुरुचरित्र, या अध्यायाचं पठण केलं तर तुमच्या जीवनातील 100% ज्या काही अडचणी आहेत त्या नाहीशा होण्याला नक्कीच मदत होणार आहे. फक्त मनोभावे ही सेवा करायची आहे. आता संकल्पयुक्त ही जर सेवा तुम्हाला करायची असेल, बघा दत्त जयंतीपर्यंत करा किंवा तुम्ही एक महिना किंवा 40 दिवस, 3 महिने, 1 महिना तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचे रिझल्ट नक्कीच मिळणार आहे. 100% याचा अनुभव येणार आहे. मी तुम्हाला लिहून देते आणि तुम्ही स्वतः सांगाल की ताई आम्हाला खरंच याचा फरक पडला आहे आणि खरंच महाराजांनी आमच्या भरपूर अडचणी, दुःख दूर केलेले आहेत. त्याचबरोबर बघा, आता याचा संकल्प घेतला तर याला नियम अटी काय आहेत. आता गुरुचरित्राचं पालन करायचं म्हणलं की गादीवर बसायचं नाहीये, हे करायचं नाही, कांदा लसूण खायचं नाही, एकदाम खायचं, हे भरपूर नियम आहेत. पण याला कोणतेही नियम नाही आहेत. तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, गादीवर झोपू शकता, प्रत्येक गोष्टी करू शकता. ब्रह्मचार्याचं पालन करण्याची देखील याला गरज नाहीये. फक्त संकल्पासहित जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे. संकल्पासहित कोणतीही सेवा असो मग तेव्हा त्याला मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे. आणि जर तुम्हाला न संकल्प घेता नित्यसेवेमध्ये तुम्ही जर नित्यसेवा महाराजांचे करता त्या नित्यसेवेमध्ये त्याची सेवा रोज तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला मांसाहारचं काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात तुम्हाला माहित आहे उद्याच्या दिवशी, आज मंगळवार आहे, मी उद्या बुधवार आहे, उद्या मी खाणार आहे, तर मी उद्या या पुस्तकाकडे बघणार देखील नाही व याला हात देखील लावणार नाही, शिवणार देखील नाही. नाहीतर भरपूर सेवेकरी असं काय करतात, सकाळी संध्याकाळी खायचं आहे ना तर सकाळी वाचतात आणि संध्याकाळी खातात, असं देखील करू नका.
बघा, एक प्रकारे आपलं मन पवित्र पाहिजे. आपण कुठेतरी मन शुद्धीकरणासाठी किंवा घरातील अडचणींसाठी आपण ही सेवा करत आहे. तर तुम्ही एवढे पाळायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. संकल्प घेतला तर तुम्ही संकल्प जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी मांसाहार वर्ज्य करायचा आहे. किंवा संकल्प पूर्ण झाल्यानंतर देखील तुम्हाला वाटले की नाही बाबा, याचे मला खूप सुंदर अनुभव आलेले आहेत आणि मला हे माझ्या जीवनामध्ये कंटिन्यू हे पुस्तक वाचायला मला कंटिन्यू ठेवायचं आहे, तर अशा वेळेस देखील तुम्ही मांसाहार करता तर तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार आहात त्या दिवशी फक्त ही पोथी वाचायची नाही, या पोथीकडे बघायचं नाही. अन्य कोणत्याही दिवशी तुम्ही वाचलं तर चालेल. एवढाच एकच नियम आहे या पोथीसाठी, दुसरं कोणतंही नाहीये. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमच्या जीवनात भरपूर अडचणी सुरू असतील तर तुम्ही आवर्जून या ग्रंथाचं पठण करा आणि नंतर तुम्ही रिझल्ट सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन आवर्जून केले जाते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.